नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आज मी गणपतीची कहाणी वाचणार आहे. कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करताना किंवा कोणतीही पूजा करण्याआधी आपण गणपतीची म्हणजेच विघ्नहर्त्याची पूजा करतो, त्याची प्रार्थना करतो आणि मग पुढच्या पूजेला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे श्रावणामध्ये ज्या कहाण्या वाचल्या जातात त्यामध्ये सुद्धा कोणतीही कहाणी वाचण्याच्या आधी गणपतीची कहाणी वाचली जाते व मग त्यानंतर पुढची जी कोणती कहाणी तुम्हाला वाचायची आहे ती वाचली जाते. चला तर मग आपण आता ऐकूयात कहाणी गणपतीची.
कहाणी गणपतीची. ऐका परमेश्वरा गणेशा तुझी कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे. सहा ब्राह्मणाला द्यावे. सहाचं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य. असा गणराज मनी ध्याईजे, मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ? चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन माझे कुठले व्हिडिओ आले असतील तर त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाहीत. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Please like, share and subscribe my channel and thank you for watching.